नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आणि तुम्हाला उपयोगी पडेल असा व्हिडिओ आहे. व्हिडिओच्या शेवटी अशी एक अपडेट मी तुम्हाला देणार आहे की ती अपडेट तुम्ही ऐकून एकदम आनंदित होऊन जाल आणि ती अपडेट ऐकल्याबरोबर तुम्ही ते काम कराल जे मी तुम्हाला सांगणार आहे. ते कसं आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारचे जे काही कारनामे चालले आहेत हे गेल्या दोन तीन महिन्यापासून दिव्यांग लाभार्थ्यांना समजलेलंच असेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला सर्वच दिव्यांग बांधवांच्या खात्यावर पैसे मी देणार, म्हणजे सरकार देणार डीबीटी अंतर्गत. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्रातील हजारो दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांना फक्त आणि फक्त पाचशे रुपये मिळालेले आहेत आणि काही लाभार्थ्यांना पैसे एकही रुपया आलेला नाही, अशा कमेंट कालच्या व्हिडिओवर आलेल्या आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो, एकीकडे सरकार म्हणतं की आम्ही दिव्यांगांचे पैसे अडकवलेले नाहीत आणि एकीकडे प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला आम्ही पैसे जमा करणार. हे डबल स्टँड ठेवणारं सरकार म्हणजेच ट्रिपल खोक्याचं हे सरकार जे आहे याच्या विरोधात आता सर्वच दिव्यांग लाभार्थ्यांनी उठून उभं राहण्याची गरज आहे. आज त्यांच्यावर वेळ आहे, ती वेळ तुमच्यावर सुद्धा येऊ शकते मित्रांनो. आलेली ही संधी आहे, आता या संधीचं सोनं करणं दिव्यांगांचं कर्तव्य आहे म्हणायला काहीही हरकत नाही. जोवर तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत कुणालाही समजणार नाही. मराठीमध्ये एक म्हण आहे मित्रांनो, ती म्हण काय आहे? बोलल्याशिवाय कळत नाही आणि चावल्याशिवाय गिळत नाही. असंच झोपेमध्ये झोपलेलं हे सरकार याला उठवण्याची आता गरज आहे. प्रत्येक दिव्यांग लाभार्थ्यांनी हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, जेणेकरून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याऐवजी सरकारपर्यंत पोहोचेल एवढं शेअर आणि लाईक या व्हिडिओला तुम्ही करायचं आहे. सबस्क्राईब करा अथवा करू नका, काही गरज नाही, पण लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जर माहिती योग्य वाटली तरच व्हिडिओला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल वर सेट करा. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, दोन जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहेत आणि हजारो लाभार्थ्यांना पाचशे रुपये आलेले आहेत. काही लाभार्थ्यांना पंधराशे आलेले आहेत. नोव्हेंबरमध्ये अडीच आलेत, अशांना पंधराशे आलेले आहेत. ज्यांना पंधराशे यायचे होते त्यांना अडीच आलेले आहेत.
नेमका हा काय प्रकार चाललेला आहे, याला कुठेतरी आळा बसणं आता गरजेचं आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की तुम्ही आता जागे व्हाल, उठाल आणि स्वतःच्या न्यायासाठी, हक्कासाठी तुम्ही स्वतःच लढू शकता. आमच्यासारखे लोक काय करणार, युट्यूबवर येणार, व्हिडिओज अपलोड करून निघून जाणार, तुम्हाला माहिती आम्ही देणार. सरकार पैसे जर नाही आले तर तेच त्यांचं जुनं रडकं असतं. काय सरकारचं नेहमीच रडणं म्हणजेच दिव्यांगांनी डॉक्युमेंट दिलेले नाहीत, अपडेट झाले नाहीत, अपलोड केले गेले नाहीत, केवायसी नाही, डीबीटी नाही, रोजचं मड त्याला कोण रड, अशी ही बाब झालेली आहे मित्रांनो. आता कुठेतरी हे थांबणं गरजेचं आहे. दिव्यांगांनी वर्षानुवर्ष कागदपत्रेच गोळा करायची का? सरकारने पण यामध्ये काही ना काही करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, जी सुरुवातीला मी गोष्ट तुम्हाला सांगितलेली आहे ती गोष्ट आता मी तुम्हाला सांगणार आहे. एक अतिशय महत्वाची अपडेट मी तुम्हाला आता सांगणार. पण ही अपडेट देण्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर मित्रांनो, एक नंबर आहे दिव्यांग कल्याण विभाग यांचा एक नंबर आहे. थांबा, नंबर ऐकून कॉल करू नका. हा नंबर कॉल करण्याकरिता नाही आहे, व्यवस्थित ऐका, ठीक आहे. हा जो नंबर आहे तो मी तुम्हाला आता सांगणार आहे. अठ्याहत्तर एकवीस ब्याण्णव सत्तावीस पंच्याहत्तर. इंग्रजीमध्ये एकदा सांगतो, seven eight two one nine double two double seven five. हा नंबर तुम्ही दिव्यांग कल्याण विभाग या नावाने सेव्ह करा, ठीक आहे. सेव्ह केल्याच्या नंतर व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि सेव्ह केलेल्या नंबरवर जाऊन तुम्हाला मेसेज करायचा आहे. अगोदर हाय, एच आय हाय, ठीक आहे, हाय लिहून सेंड करायचं आहे. मग तिथे तुम्हाला भाषा निवडण्याकरिता पर्याय येईल, हिंदी, मराठी, इंग्रजी, तमिळ, कन्नड, गुजरात जे काही असेल. आपण महाराष्ट्रीयन आहोत तर मराठी निवडायची आहे, ठीक आहे. आणि मग भाषा निवडण्याच्या नंतर तुम्हाला कोणत्या सेवा हव्या आहेत, उत्तम, तर उत्तमवर सिलेक्ट करायचं आहे. मग तुम्हाला खाली एक नवीन अपडेट येईल, म्हणजे खाली मेसेज दिसेल, नवीन तक्रार नोंदवा. इथे मोठा ट्विस्ट आहे, नवीन तक्रार नोंदवा असं आल्याच्या नंतर तिथे क्लिक करायचं आहे, ठीक आहे. जर दिव्यांग व्यक्ती असतील तर तुमचा आधार कार्ड, युडीआयडी जवळ घ्या. युडीआयडी वरचा enrol number, Aadhaar card number आणि तुमची जी काय समस्या आहे ती समस्या लिहून तिथे सेंड करा आणि हे सरळ दिव्यांग कल्याण विभागामध्ये तुमची तक्रार नोंद होईल आणि त्याच क्रमांकावर म्हणजे तिथेच जाऊन तुम्ही तुमच्या तक्रारचं स्टेटस सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला लिहायला आणि कळवायला विसरू नका. मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.